MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
एकच मिशन धनगर आरक्षण, एस टी आरक्षण अंमलबजावणी. उळेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर येथून सकल धनगर समाजाच्या वतीने घोंगडी बैठकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी रासप सोलापूर नूतन जिल्हा संपर्क प्रमुख यशवंत सोंडगे यांचा शाल व हार घालून सत्कार करण्यात आला. पुढील कार्यासाठी भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच उळेवाडी उपसरपंच तानाजी बनसोडे यांनी समाज एकत्रित गावात कसा करता येईल व एस टी आरक्षण लढाईत सहभागी कसे होता येईल याबद्दल मनोगत व्यक्त केले. तसेच वरळेगाव उद्योजक सुनीलजी देवकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. आपली ताकद मतदानातून दाखवली पाहिजे असेही ते म्हणाले. ओबीसी नेते उमेश काळे यांनी सर्व समाज बांधवांना ओबीसींना एकत्र घेऊन लढा उभा केला पाहिजे व युवा नेते राम जवान यांनी एस टीचे आरक्षण भेटल्यामुळे धनगर समाजातील मुलांचा शैक्षणिक व सरकारी नोकरीमध्ये कसा फायदा होईल याची माहिती दिली. यावेळी मलिक कवडे, विक्रम हाक्के, विजय घायाळ, सचिन घायाळ, अरुण घायाळ, ओंकार काळे, सोमनाथ गाडेकर, श्रीकांत गाडेकर, सागर घायाळ, ऋषी गाडेकर, संकेत सोलंकर, ज्ञानेश्वर जवान, अमोल घायाळ व सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी येणाऱ्या काळात संपूर्ण दक्षिण सोलापूर तालुक्यात प्रत्येक गावागावात वाड्या वस्त्यावर जाऊन घोंगडी बैठक घेण्याचा निर्धार करण्यात आला आणि यापुढील काळात एक मोठे जनआंदोलन कसे उभा करता येईल याचा देखील निर्धार सर्वांनी यावेळी केला.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.